नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B Ed C E T संदर्भात खात्रीशीर माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हॉल तिकीट सर्व कॅन्डिडेट आहेत त्यांच्या लॉग इनमध्ये आलेलेच आहेत. त्याचबरोबर पाहू शकता की course wise mock test लिंकसुद्धा सगळ्यांना मोफत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर सर्वप्रथम या पोर्टलवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर course wise mock test link for candidate म्हणजे सन दोन हजार पंचवीस करता जे ॲडमिशन घेणार आहे तर यांच्यासाठी ही लिंक देण्यात आलेली आहे. तर येथे पाहू शकता की B Ed general and special C E T, त्यानंतर B Ed E L C T C E T अशा प्रकारे दोन मॉक टेस्ट देण्यात आले आहेत. कोणत्याही लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला परीक्षेला इंटरफेस पाहायला मिळेल. सी ई टी एक्झाम सेंटरच्या मार्फत हे हॉल तिकीटवरील युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकून दिलं जाईल किंवा तुम्हाला टाकण्यास सांगितलं जाईल. टाकल्यानंतर लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. सं-, संपूर्ण एक्झाम डिटेल पाहायला मिळेल. यामध्ये एक्झाम सेंटर, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव, त्यानंतर डेट ऑफ एक्झाम, मॅक्झिमम किती मार्कांची परीक्षा असणार आहे, मॅक्झिमम शंभर गुण पाहायला मिळतील आणि येथे तुम्हाला फोटो देखील तुमचा आल्याचं पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, एकूण शंभर गुणांची परीक्षा असेल. मेंटल एबिलिटी चाळीस क्वेश्चन, जनरल नॉलेज तीस क्वेश्चन, टीचर ॲप्टिट्यूड तीस क्वेश्चन आणि सगळे क्वेश्चन एक मार्कासाठी असणार आहे. कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. आणि सदरचा पेपर आहे तो दोन लँग्वेजमध्ये असेल, इंग्लिश आणि मराठी. तर सगळ्यांचा प्रश्न होता तर इंग्लिश आणि मराठीमध्ये असेल. तर अशा प्रकारे सगळे इन्स्ट्रक्शन आहे ते पाहून घेऊन तुम्हाला इथे अंडरटेकिंग बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि I am ready to begin या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे क्वेश्चन सेक्शन आहे, क्वेश्चन जेवढे तुम्हाला द्यायचे आहेत तिकडे डायरेक्ट तुम्हाला शफल होता येणार आहे. जर तुम्ही आन्सर दिले नाही आहेत तर not answer म्हणून अशा प्रकारचा ऑप्शन येईल आणि क्वेश्चनवरती क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पहिल्या टॅबवरती म्हणजेच आन्सर दिलं आणि नेक्स्ट केलं तर लक्षात घ्या की तुमचा आन्सर दिलेला आहे असं पाहू शकता. काही वेळेस काय होतं की तुम्हाला जर क्वेश्चन यापैकी जर क्वेश्चन दिलेला आहे तर तुम्हाला लँग्वेज देखील चेंज करता येईल, परंतु ही मॉक टेस्ट आहे तर याच्यामध्ये लँग्वेज चेंज होत नाही आहे, परंतु तुम्ही ज्यावेळी ऑनलाईन टेस्ट द्याल त्यावेळी लँग्वेज चेंज होईल. याचबरोबर लक्षात घ्या की तुम्हाला एक क्वेश्चनचा आन्सर कन्फर्म नाही आहे, परंतु लमसम आन्सर तुम्ही निवडलं आणि तुम्हाला हे रिव्ह्यूसाठी द्यायचं असेल म्हणजे नंतर यावर विचार करायचा असेल तर येथे ऑप्शन आहे मार्क फॉर रिव्ह्यू अशा प्रकारचा ऑप्शन आहे. म्हणजेच मार्क फॉर रिव्ह्यू म्हणजे ते तुम्हाला कळेल की याच्या संदर्भात तुमचा विचार विनिमय बाकी आहे, पुन्हा तुम्हाला विचार करायचा आहे. जर तुम्ही वेळ संपण्या अगोदर इकडे आला नाही तर तुम्ही जे आन्सर दिलेलं आहे ते अंतिम आन्सर धरण्यात येतं. याचबरोबर पाहू शकता की रिमेनिंग टाईम येते, उर्वरित वेळ तुम्हाला पाहायला मिळेल. झूम फॅसिलिटी आहे, तुम्हाला जे क्वेश्चन आहे ते कमी जास्त करता येतील. तर अशा प्रकारे हे जे टूल्स आहेत ते तुम्हाला सुरुवातीला वापरता येणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अशा प्रकारची संभाव्य जी परीक्षा होणार आहे ती तुमची ऑनलाईन असणार आहे. तर अशा प्रकारे ही जी मॉक टेस्ट आहे यातले क्वेश्चन आहेत प्रॅक्टिससाठी आहेत, त्यामुळे सर्वांनी पाहून घ्यायचं आहे आणि ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.